नमस्कार, मी Pankaj Mahadik, S S M news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कौल जनतेचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपण कोरेगाव या मतदारसंघात आलो आहे. या ठिकाणी नेमकी काय विकास कामं झाली आहेत आणि दोन हजार चोवीस मध्ये नेमका आमदार कोण निवडून येणार यासाठीच आपण जनतेशी संवाद साधणार आहोत. तर आपल्यासोबत या ठिकाणी काही लोक आहेत, तर जाणून घेऊयात. दादा नमस्ते.
नमस्ते.
या मतदारसंघात कोण आमदार होईल दोन हजार चोवीस?
आमदार म्हणलं तर तसं आता यावेळी चुरशीची लढत होईल. लोकसभेला शशिकांत शिंदे साहेबांनी तुल्यबळ लढत दिली. जरी साडेसहा हजाराचं जरी महेश शिंदेच्या म्हणजे अं, महायुतीला लीड असलं उदयन महाराजांना इथून, तरी एक ट्रॅम्पेट या चिन्हाला साडेसहा हजार मतं जी गेली ती जर बरोबरीनं अं, केली तर ते एकसारखीच मतं झाल्या बरोबर जमाय. म्हणजे शशिकांत शिंदे आणि महेश शिंदे यांची तुल्यबळ लढत होईल यावेळेस मतदारसंघात, म्हणजे ते ठासून निवडणूक होणार, घासून एकदम.
नमस्ते.
नमस्कार, मी सागर जाधव, संभाजीनगर, सातारा.
कोरेगाव मध्ये कोण आमदार होईल?
कोरेगावमध्ये शशिकांतजी शिंदे साहेब आमदार होतील.
काय काम सांगू शकाल त्यांची?
त्यांची कामं म्हणजे दोन हजार नऊ साली जेव्हा शशिकांत शिंदे साहेब या मतदारसंघात आले पहिल्यांदा, त्या दिवसापासून आजही ते विधान परिषद सदस्य असतानाही त्यांची कामं चालू आहेत. आमच्या भागात तर म्हणजे असा एकही म्हणजे सोसायटी नाही की कॉलनी नाही की त्या ठिकाणी साहेबांचा फंड नाही. सभामंडप म्हणजे सभामंडप असतील, अनेक रस्ते असतील. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या संभाजीनगरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जो दोन हजार चौदा पंधरा सालात ज्वलंत होता, तो पूर्ण पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा आमच्या म्हणजे आपल्या आमदार शशिकांत शिंदे साहेबांनी सोडवलेला आहे.
कोण आमदार निवडून येईल?
महेश शिंदे.
काय काय काम केले आतापर्यंत?
आता ही चालू आहे ती तालुक्यातली कामं ती त्यांच्या माध्यमातून चालली.
राज्यात
कारण राज्यात शिवसेनेचं सरकार लागावं अशी आमची इच्छा आहे.
शिवसेना कुणाची?
एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, शिवसेना एकनाथ शिंदे, उबाठा नाही.
नेमकं कोण निवडून येईल, तुम्हाला काय वाटतं?
नाही, जसं जसं निवडणुकीचं चित्र जसं तयार होईल हा
बोला की.
त्या त्यावेळेस क्लिअर स्पष्ट होईल ना, ज्यावेळी आचारसंहिता वगैरे लागून त्यावेळेस.
आत्ताच्या आमदारांनी मतदारसंघात काही विकास कामं केली?
नाही, विकास कामं तर केलीत, प्रत्येक आमदारांनी या तालुक्यात विकास कामं केली, पण शेवटी पक्षनिष्ठा, त्यानंतर अं, विधान परिषदेत आता म्हणजे शशिकांत शिंदे साहेब पण आमदार आहेत, त्यांनी विधान परिषदेत असताना सुद्धा कामं केली, त्यांनी महेश शिंदेने पण कामं केली.
हा.
पण शेवटी जनता बघते ना इथं, म्हणजे आता विद्यमान आमदारांना सत्तेचा अहंकार एवढा आलेला आहे की पैशाने सर्व पक्षप्रवेश केले जातात, माणसं खरेदी केली जातात, पण जनतेला हे आता मुद्दा पटत नाही ना. विकास कामं हा तुमच्या आमच्या पैशातूनच झालेले आहेत ना जनतेची ही कामं, तर त्यांनी मी केली, स्वतःचा मी उदो उदो करून घेतात, मीच सगळं केलंय, मीच केलंय. त्याच्या अगोदरच्या आमदारांनी मी विकास कामं केलेत, भरपूर काम केले.
लाडकी बहीण योजनेमुळे या सध्याच्या आमदारांना काय फायदा होईल का?
नाही नाही, लाडकी बहिणी इकडं पंधराशे रुपये बहिणीला द्यायचं सरकार तर ते काय आता ही निवडणुका डोळ्यासमोरच ठेवून दिले. लोकसभेचा निकाल जसा लागला, महाराष्ट्रात विकास महाविकास आघाडीचं सरकार येत नाही त्यांना बी लक्षात आले. त्या योजना म्हणजे निव्वळ मताचा बाजार आहे, म्हणजे मत लाडकी बहिणींची मतं विकत घेण्यासाठी ही काढलेली योजना आहे आणि त्याचा काय परिणाम होणार नाही. कारण पीएम किसान निधी स- शेतकरी सन्मान निधीची योजना महाराष्ट्रात सर चालूच होती, पण केंद्रात किती सीटा भाजपच्या आल्या, महायुतीच्या आल्या, त्यात महाराष्ट्रात फटका बसलाच ना त्यांना. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा काही परिणाम होणार नाही. कारण एका बाजूला महागाई इतकी प्रचंड वाढवली, तेलाचे भाव असेल, पेट्रोलचे दे- भाव असतील, गॅसचे, त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा काय परिणाम होणार नाही महिलांना किंवा महाराष्ट्रात.
राज्यात कोणाचं सरकार आलं पाहिजे?
महाविकास आघाडी.
त्यांच्या माध्यमातून विकास कामं होतील?
नक्कीच होतील.
म्हणजे शरद पवार अं, साहेबांची जी राष्ट्रवादी आहे, राष्ट्रवादी एक गट फुटला आणि शिवसेना फुटली, त्याचा एकूण या अं, पूर्ण राज्यात कसा परिणाम होईल?
सहानुभूतीची लाट आहे जनतेत भरपूर त्यांच्या. म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना जी होती, कोणी बारकं पोरगं म्हणलं तरी आज शिवसेना कोणाची आहे ते सांगेल. हे, अं, पन्नास खोके देऊन जे आमदार खरेदी केले, त्यांनी पैसे देऊनच सगळी विकत घेतली ना माणसं. आज म्हणजे लोकांच्यात प्रचंड चीड आहे, सहानुभूतीची लाट आहे.
कोण आमदार निवडून येईल?
आमदार आम्हाला वाटते शशिकांत शिंदे पाहिजेत आम्हाला.
काय काय काम केली त्यांनी?
त्यांनी भरपूर कामं केली.
राज्यात कुणाचं सरकार पाहिजे?
राज्यात आहे, राज्यात पाहिजे आम्हाला शरद पवाराचं.
लाडकी बहीण योजनेचा त्यांना फायदा होईल का? काय वाटतं?
नाही, नाही काय फायदा होत.
कोण आमदार होईल दोन हजार चोवीस?
महेशजी शिंदे.
काय काय काम केले?
त्यांनी गावाचा विकास खूप केला आहे. रस्ते चांगले कॉन्क्रिटीकरण केलं. अं, गावात भरपूर त्यांनी विकास केलेला आहे आणि सर्व समाजाला त्यांनी म्हणजे स- सगळ्यांना घेऊन व्यवस्थित चाललेलं आहे. कोणाबद्दल म्हणजे म्हणजे कुठल्या समाजाचं असं वक्तव्य त्यांच्या हे नाही की अं, कुठल्या समाजाला वाईट वाटेल म्हणून. आणि विकास इतका म्हणजे कोरेगाव इतका चांगला गेलेला आहे. आता हे आमचं तिळगंगाचं बी इतकं अं, सुशोभीकरण करायचं चाललंय त्यांचं त्यांचं काम चांगलं आहे.
राज्यात पुन्हा सरकार येईल?
ते काय अं, शिंदे साहेबांचं.
महायुतीचं.
महायुतीच.
लाडकी बहीण योजनेचा त्यांना फायदा होईल का? तुम्हाला होतोय का फायदा?
होणार की. सगळ्या आता त्यांना प्रत्येकाला लेडीजना पंधराशे रुपये महिना मिळतंय. त्यांना मानधन तेवढंच आपलं मदत म्हणून मिळते. त्यांचा शंभर टक्के अं, फायदा होईल.
राज्यात पुन्हा सरकार आलं पाहिजे?
युती सरकार महायुतीचं
महायुती. लाडकी बहीण योजनेमुळे फायदा होईल का?
झालेला आहे आणि अजून होत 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 राहील.
राज्यात कुणाचं सरकार येईल?
राज्यामध्ये आत्ताच्या एकंदरीत वातावरणानुसार महाविकास आघाडीचं सरकार येईल अशी खात्री आहे.
लाडकी बहीण योजनेचा महायुतीला फायदा होईल?
अं, लाडकी बहीण योजनेचा महायुतीला फायदा होणार नाही. कारण काय झालंय, बा चारशेचा सिलेंडर बाराशेला विक विकायचा, जीएसटी अठ्ठावीस टक्के घ्यायचा, प्लस इन्कम टॅक्स तीस टक्के घ्यायचा, टोटल नागरिकांकडनं अठ्ठावन्न टक्के टॅक्स घेऊन पंधराशे रुपये त्यांना वाटायचे. म्हणजे कसं आहे, त्यांची अगरबत्ती त्यांना ओळखण्यासारखं आहे. त्यामुळं महिला वर्गात तर एकंदरीत नाराजी आहे. आणि जे काही बदलापूरची सारखी घटना घडली असेल किंवा जे काही आता बलात्काराचे प्रकरण घडतायत, महिलांवर अत्याचार होत आहेत, अगदी शा- शालेय मुलींवर अत्याचार होत आहेत, ह्या सगळ्याचा रोष जनतेमध्ये आहे. त्यामुळं महायुतीला या लाडकी बहीण योजनेचा कदापिही फायदा होणार नाही.
कोरेगाव मतदारसंघात आता दोन हजार चोवीस नंतर तुमची काय काय कामं प्रलंबित आहेत किंवा काय अडचणी आहेत?
कोरेगाव मतदारसंघात सगळ्यात महत्वाचं काय, एक एम I D C होणं गरजेचं आहे. कारण की आता बेरोजगार युवकांचं जी समस्या आहे, म्हणजे आज मी तिला रस्ते, पाणी या गोष्टी सु- मूलभूत सुविधा ह्या मिळालेल्या आहेत किंवा मिळत आहेत आणि त्या मिळतीलही. पण जे काय आता मागच्या दहा पंधरा वर्षात बेरोजगारी निर्माण झाली युवकांची, त्यासाठी कोरेगावमध्ये एक five star M I D C येणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि ते फक्त म्हणजे हे महाविकास आघाडी सरकार आणल, कारण की यापूर्वीच्या ज्या काही एम I D C वसवलेल्या आहेत त्या महाविकास आघाडी सरकारच्याच म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारनंच वसवलेल्या होत्या. या महायुतीच्या सरकारने या दहा वर्षात एकही एम I D C वसवलेली नाही किंवा तरुणांच्या रोजगाराचा कुठलाही म्हणजे असा त्यांनी कुठलाही प्रोजेक्ट या ठिकाणी उभा केलेला नाही. उलट काय झालंय, जवळजवळ म- माझ्या माहितीप्रमाणे सदतीस प्रोजेक्ट हे गुजरातला गेलेत. या महाराष्ट्रातला युवक म्हणजे फक्त मोबाईलमध्ये रील बघायच्या कामाचा ठेवला यांनी. त्यामुळे मला असं वाटतं की या ठिकाणी म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी कोरेगाव मतदारसंघात एम I D सीची स्थापना व्हावी आणि एम I D सीचा एक चांगला प्रोजेक्ट या ठिकाणी यावा असं मला वाटतं.
कोरेगाव मतदारसंघातील बेरोजगार तरुणांचा प्रश्न सुटण्यासाठी या ठिकाणी एम I D C यावी असं काही नागरिकांचं म्हणणं आहे. लाडकी बहीण योजनेत पैसे जमा झाले, ही योजना सुरू राहिली पाहिजे का?
हो, झाले. अ, सुरू राहिली पाहिजे, पण त्या पैशाच्या ऐवजी त्यांनी जर महिलांना जर कोणता उद्योग दिला असता तर हे चांगलं महत्वाचं झालं असतं.
जे आता सध्या सरकारनं लाडकी बहीण योजना अ, महाराष्ट्रात लागू केली आहे, त्याचा काही फायदा होऊ शकतो का महायुतीला?
नाही नाही स- सध्या लाडकी बहीण योजनेमुळे इतका म्हणजे प्रचंड तिजोरीवर आता सरकारी लोड आलेला आहे की त्याचे तिजोरी पाक खळखळाट झालेले आहे. जवळ चौतीस लाख अं, महिलांना त्याचा म्हणजे लाभ देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. म्हणजे एकूण सहा कोटी महिला आहेत, त्यातल्या अडीच कोटी महिलांना लाभ मिळावा आणि त्या महिलांची मतं आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून केलेला आहे. पण सरकारी तिजोरीवर एवढा लोड आलेला आहे, स्वतः भाजपचे स्वतः नितीन गडकरी ज्येष्ठ नेते यांनी सुद्धा या योजनेवरती घरचा आहेर दिलेला आहे. कालच न्यूज चॅनलवरती ही न्यूज दाखवलेली आहे की त्यामुळे सरकारी यंत- अं, तिजोरी एवढा लोड येत आहे की बाकीची कामं आहे, विकास कामं आहे ती करता येत नाही. त्यामुळे ही लाडकी बहीण योजना पुढे जाऊन चालू राहील याची काही गॅरंटी नाही, शाश्वती नाही.
म्हणजे सत्ता गेली तरी किंवा सत्ता आली तरी ही योजना सुरू राहील का?
सुरू राहिली तर सगळ्यांनाच लाभ देता येईल असं नाही, कारण शक्य नाही, एवढा पैसाच नाही ना तिजोरीमध्ये. महाराष्ट्रावर आठ लाख अं, कोटी एवढा कर्जाचा डोंगर आता करून ठेवलेला आहे सगळ्याच.
ते अजित पवार म्हणतायत की आपल्या महाराष्ट्र सरकारची अजून कर्ज घेण्याची कॅपॅसिटी आपण घेऊ शकतो.
कॅपॅसिटी तुमच्या आमच्या सर्वसामान्य नागरिकांच्या त्या डोक्यावरती कर्ज लादणार का ते परत? परत ते महाराष्ट्र म्हणजे भिकेला काढणार का महाराष्ट्र काय काढणार का?
एवढं महाराष्ट्रात तिजोरीच खडखड करणार का मतासाठी?
लाडकी बहीण योजनेच्या पैशामधून जे अ, बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहेत, त्यामुळे जे महाराष्ट्रातील इतर कामं आहेत ते रखडली जात आहेत. अनेक अ, योजनांना किंवा अनेक विकास कामांना देण्यासाठी शासनाकडे पैसे नाहीत, तिजोरीत खडखडाट आहे. त्यामुळे ही योजना कितपत चालू राहील हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातो.
आता कोरेगाव मतदारसंघात अ, शशिकांत शिंदेच आमदार होणार. एक चांगलं कामगाराचं नेतृत्व आहे, कामगाराला साथ देणार आहे. एक कामगाराचा मुलगा आमदार झालेला आहे आणि नक्की कामगारांचा विचार करून आता कोरेगाव तालुक्यातली सर्व जनता, शेतकरी असेल, कामगार असेल, नवतरुण असेल, शशिकांत शिंदेच्याच पाठीमागे उभं राहणार. दुसऱ्याचं पोरगं कडेवर घेऊन जे आता फिरणार आहेत त्यांचा बरोबर करेक्ट कार्यक्रम होणार.
शशिकांत शिंदे यांची काय काय विकास कामं सांगा.
शशिकांत शिंदेची विकास कामं जर सांगायचं म्हटलं तर अं, बरीच मोठी यादी आहे. आज पाण्याचा प्रश्न जरी असेल कोरेगाव तालुक्यातला, उत्तर कोरेगावचा असेल, समजा भाडेखोरचा असेल, हे सगळं पाणी श्रेय शशिकांत शिंदेचे. पण काही कारणास्तव सत्ता गेली, सत्ता गेल्यानंतर ते काम ठप्प झाले आणि ते ठप्प झालेले काम हे तुमचं ज्या वसना वांगणा असेल, आणखी ज्या काय योजना असतील त्या योजना थोड्या ठप्प झाल्या. त्या योजनाला फक्त आता थोडं अं, आता इलेक्शनच्या कालावधीत तिला फक्त चालना द्यायचं काम आताच्या आमदारांनी केलं. लावालावी, घरफोडी, भांडणं, तरुणात तरुणात गावागावात भांडणं लावण्याचं फक्त आताचे आमदार काम करतात.
राज्यात कुणाच सरकार येईल?
राज्यात महाविकास आघाडी आघाडी सरकार येणार.
लाडकी बहीण योजनेचा काय फायदा होईल का?
लाडक्या बहीण योजनेचा फायदा सरकारला काहीच होणार नाही आत्ताच्या लाडक्या योजनेचा भण्या म्हणजे आता योजना काढली तिचा फायदा जरी आमच्या स्त्रियांना झाला तरी आमच्या स्त्रिया सजग आहेत. आता पंधराशे रुपये तुम्ही आम्हाला भीक आमच्या दा- पदरात दान टाकले, पण इलेक्शन झाल्यानंतर परत किती पट आमच्याकडून वसूल करणार? त्यांचं गणित अगोदर त्यांना माहिती आहे, त्यामुळे लाडकी बहीण आमची पंधराशे रुपये घेणार, पण मतदान मात्र महाविस महाविकास आघाडीलाच करणार.
अशा पद्धतीनं कोरेगाव मधील लोकांच्या आपण प्रतिक्रिया आणि भावना जाणून घेतल्या. सातारा प्रतिनिधी राज देशमुख सह S S M news, Koregaon.